लग्नाला या सर्वांनी. 27-28 तारीख आहे मेची.
28, 29.
1100ला तर एक नेकलेस बोललेला, या दोन <laughs> ही ना मावशी 700ला दोन मागतय.
भाकरी टाकता टाकता मम्मी पोचा मारील गाडीवर.
पहिली गोष्ट जी विदाऊट बार्गेनिंग घेतली बघा काय, तेलाची बॉटल. कुठल्या पण दुकानात घुसताना या ते बघ तरपारतात. तुझा काय काम आहे? ठेव गाव ठेव लगीन आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ दक्ष फडके आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, जवसर हे घरातलं लग्न संपत नाही, तवसर यांची शॉपिंग संपणार नाही. यांची म्हणजे लेडीजची या. आता लास्ट टाइमच अजून आपण उल्हासनगरवरून जाऊन आलो, तर आज परत निघला दादरला. काय बोलायचं तर अजून इथं आमचं पोरांचं पण कशात काय नाही, पण असं त्यांनी चालवले सोबत तर जाऊया. आणि लास्ट टाइम जे होते त्याच्यात पण आणखी ऍड ऑन झालेत. मग कोण आहेत काय आहेत मला पण काय आयडिया नाही. मी फक्त आता मागे जायचं यांचे काम करत आहे. तर चला मी पण आता आवरून घेतो, नाश्ता वगैरे करून घेतो आणि तुम्हाला डायरेक्ट भेटतो. कुठे भेटतो? पनवेल स्टेशनला, तिथे जमणार आहे सर्व. तर आम्ही इथं पोहोचलेलो आहोत सर्वजण. सर्व ही मावशी जी आपल्याला कपडे घेऊन देणार आहे, पण सध्या अजून काय फिक्स नाही आला. ए, तुझं नाव काय? तुझं नाव काय? अरे नाव सांग. ही शिव आहे, ही मामी आमची आणि ही मावशी, तो यश, ही मम्मी आणि या ताईचं आपल्या लग्न आहे. ए ताई, लग्न कधी आहे सांग. अरे खरंच सांगतोय, नको सांगू, येतील सगळी, येतील सगळी, आपल्याला जागा नाही राहायची मांडवात. तर आता आम्ही सर्वजण चाललोय. बघा ह्यो बाला, एवढी सर्वजण चाललोय शॉपिंगला. यांना सर्वांना लेडीजला बसवतो आणि आम्ही जेंट्स मध्ये बसतो. तर लग्नाला या सर्वांनी. 27-28 तारीख आहे मेची.
28, 29.
28, 29 आहे. 28, 29 आणि 25 ला साखरपुडा आहे. तर सर्वांनी या आहेर वगैरे घेऊन. ए तुझं नाव सांग नीट.
धनश्री.
हा, चिव नाव आहे तिथं, चिव. तर चला, ट्रेन पण आपली आलेली आहे. मला वाटलं का दादरला जायचे, पण यांनी आपल्या इथं मस्जिद बंदरला आणलंय ना. ट्रेन मध्ये एवढा गोंगाट भरलेला आहे. अभि कुठे गेली बी गोंगाट भरणारी? ए गोंगाट भरणारी आता लपतोय. कमी रोख बोलेल तर आता लास्ट कर, आता बोल.
काय नाही बोललो गाईज मी.
बोलली बोलली.
सभ्य पोरगी.
काहीतरी बोलली तू.
नाही नाही.
पैसे दिले ना तिकिटाचं?
40 रुपये दिलं, गोंगाट नको भरायला ट्रेन मध्ये.
अरे याव ना.
आपला
अरे अख्खी माणसा तोंडा का बघ होती रे. लाजल्यासारखा झाला, पण जाऊ दे आता, इथे कशाला आलं ते काहीतरी घेतात.
तुला पण.
हे ठेव, मला काय घ्यायला आलं ते त्यांनाच घेऊ दे. हे बघ, सगळे स्कार्फ बिम बांधल्या.
भाऊजी बालाला बालू.
तुला बेकार ऊन लागतंय. मामी सगळे हे लावले स्कार्फ हे बघा, सगळ्या पोरी स्कार्फ बांधल्या.
बेकार गरम होत आहे. ते काय नक्की घ्यायला आलो आपण?
वेलची घ्यायला आम्ही लोकल वेलची मुंबईला.
माणसंच वेग डेंजर आहे ती. आम्ही आता भुलेश्वरला आलोय. हा मार्केट आहे पूर्ण. आम्हाला वाटलं काहीतरी असेल पोरांचा, पण ह्यो सगळा लेडीजचा आहे. आणि आपल्या कोण सबस्क्रायबर असतील, फिमेल सबस्क्रायबर, तर तुम्हाला पण शॉपिंग करायची असेल, इथं नेकलेस, बांगड्या बिंगड्या सगळ्या आहेत. लग्नाचा सीझन आहे, तर तुम्ही इथे येऊ शकता. हा व्लॉग तुमच्यासाठी आहे खास. म्हणजे मला वाटलं पोरांची पण शॉपिंग असेल इथं काहीतरी, मार्केट एवढा चाललंय बोलतान बोलतान, पण काहीच नाही इथं. हे सगळं पोरींचं आहे. हे बघा, हे सगळं नेकलेस बिकलेस. आपण गप बसूया इथं, आपला काही यांच्यात काम नाहीये. 1100ला तर एक नेकलेस बोललेला, या दो ही ना मावशी 700ला दोन मागतय. थांबा, बघू आपण काय होतं पुढं. घेणार आहे ते. बघ, त्यांचं आता डिस्कशन चाललंय. ते बघा, देते होतं ते.
नाही, 750 में दे दो. नाही त्याच्या.
अरे घ्या, काला इज्जत घालवता. चला गप, बाहेर चला इथून, इज्जत घालवता नाही. यांना 1100ची गोष्ट 700ला दोन मागतात. 1100ला एक बोललेलं तर 1100ला एक, 700ला दोन मागत होत्या, तर 750 800 पर्यंत देत होता.
ना दोरीचे आहेत. कलर जाईल ना?
तरी ना घेतला यावी. जाऊ दे बाबा, आपण निघू इथून बाहेर. आता परत आल्या.
20 रुपये कम कर दो चाय पीने के लिए.
एवढी पैसेवाली आहे मावशी.
दे दो वो दोनों और 20 रुपये दे.
ही आमची मामी. आता इथं मामी येत असतं म्हणून तिला माहिती आहे.
एक मिनट दिखा दो.
हे बघा काय घेतले, काय घेतले दाखवा. हे बघा, हे नेकलेस कितीला घेतलं? कितीला घेतलं? नाही सांगत ते अजून, त्यांचा अजून रेट फिक्स नाही झाला.
हाँ.
भैया, कितना का दिया है? कितने को दिया?
780.
400 का एक.
20 रुपए चाय पीने के लिए दे रहा है वो.
हा घे. शेवटी घेतला त्यावेळी भांडून घेतला.
दे दो, दे दो. हाँ, दे दो.
जिंकल्या जिंकल्या, हे जिंकल्या या. चेक आहे का? चेक देतो. आमच्या नवरीताईने काय घेतलंय? कितीला घेतला का?
एवढं नाही माहिती.
1000 बाबा, 1000 घेतला बाबा फायनली.
फ्री दे तर.
हो, फ्री देईल तो. आले तुफान किती, जिद्द ना सोडली.
भजन करतोय मी. जे
स्वप्ने झाली पुरी. घेतला बाबा घेतला. मनासारखं भेटला का? हे बघ या दादाने दिला.
असाच हवा होता.
हा, ही नवरी मुलगी आमची. चला आता इकडं दुसऱ्यांची बार्गेनिंग दाखवते. यांची काय बार्गेनिंग अजून खप नाही. बघा इथं, हे बघा, हे अजून भांडण राहत होईल तरी इथंच भांडत बसणार आहे त्या. ज्वेलरी घेऊन झाली, आता इथं कन्यादानाची भांडी घ्यायला आलेत. तो तर जाम खुश झाले, एवढी बरकी माणसं आलेत, काहीतरी घेतील. मी सांगतो बघा, काहीच घेणार नाही इथून. एक एक तामान तरी घेतला ना तरी हारलो. काहीच घेणार, निव्वळ टाइमपास चालले. फॅनची हवा खायला बसल्या ती. बघा आता नुसती बघाची ऍक्टिंग करतील. बघा ऍक्टिंग, बघा ऍक्टिंग बघा ते. हा, आता सांगतील नाही बरोबर नाही हे ना त्या त्या ज्वेलर्स वाल्यांना आता फार त्यांनी हैराण करून ठेवले. बसू रे बाला इथे का. हा इथे बसतो ना. जेवण बिवण आता मस्त झालं आमचं. मागाशी जेवलो तिथं काय ब्लॉग शूट नाही केला. आता जेवण इथं जरा फॅनची हवा खायची म्हणून यांच्यासोबत टाइमपास करताना ते. हे बघा आता इथे तीन भांडी काढली, इथं तीन नको, आणखी भारी डिझाईनचे दाखवा. आता त्यांनी ही काढले. आम्ही या मार्केटमध्ये 12 वाजता आलतो आणि ती भांडी वगैरे पण घेतली आम्ही. ए यश, ती भांडी दाखव, मागाशी घेतलेली कुठे आहेत? हे बघा आता एवढी भांडी आहेत ती ट्रेन मध्ये न्यायच्यात. अंड आहेत, अंड आहेत, दाखव काय काय. हे बघा कन्यादानाची भांडी आहेत सगळी. आणि 4 वाजले तरी परत गेलते आतमध्ये. आम्ही काय मगाशी ब्लॉग शूट नाही केला. आता इथे लिंबू सरबत वगैरे पितो. हे बघा सर्व दमल्यात आता शॉपिंग करू. आता कुठं झाला का? अजून जायचे कुठं? कुठं अजून जायचे?
हा, तिथनं ट्रेन मध्ये बसून घरी.
अरे यार अजून हे किती टाइम लागला अजून तिथं?
यांच्यावर आता डिपेंड.
म्हणजे अजून एका तास लागेल आणखी.
काय
लिंबू सरबत आम्ही पिऊन घेतो, डायरेक्ट पुढेच जातो. यांच्या मागे लागणार ना, आम्ही झालो बरं घरी. हे बाला आपण घरी जाऊ डायरेक्ट, बस झाला दमलो आम्ही. ज्वेलरी शॉपिंग सोबत यावेळी काय काय घेतलं बघा. हे वरती कर, वरती कर, किती वरती जातो बघू. काय बोलता, काय बोलता? किचन मधून गाडी पुसणार आहे बोलत. बघ ना कसला मोठा आहे पूर्ण कर.
भाकरी टाकता टाकता मम्मी पोचा मारील.
हे पॅक कर, पॅक कर, त्याला सांग पॅक करून दे.
भाकरी टाकता टाकता मम्मी पोचा मारील गाडीवर. आकांच्या इंडिया उडी ही पोचा मारील गाडीवर. पप्पा तुझ्यासाठी खास गोष्ट घेऊन आले मम्मी.
ए, तुला आयर घे माझ्याकडून. आयर नाही घरी.
बाबा तुझी स्कूटी शिवकरला पडली गॅरेज.
पहिली गोष्ट जी विदाऊट बार्गेनिंग घेतली बघा काय, तेलाची बॉटल केसांना तेल लावायला. हे तुम्ही काय घेतले? विदाऊट बार्गेनिंग घेतले, दाखव.
हातान घे डबी करून.
लोट कुठली ही वाली का? ही बघा, ही या दोन गोष्टी घेतले, ही मोठी मोठी घेतली विदाऊट बार्गेनिंग दोन गोष्टी घेतल्या नाही.
काय आणले कुठे फिरता फिरता काय माहिती. धर बाबा, नको. कोणला फोन करू? यशू गेला कुठं? अरे बघा का मार्केट झाला आणि ती गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी.
वैताग आला आता, वैताग.
काय नाही घेतला, चला घरी चला. ठेव गाव ठेव लगीन आहे.
त्या कुठे गेल्या शिव?
काय माहिती कोण कुठे गेले. हे घेत का? हल्दीला घे. अख्खा मार्केट फिरलो, आता कुठे या मोठ्या दुकानात आली. इथे एसी आहे, चला जरा बरा वाटेल. हा बाबा, इथं पर्स बिर्स आहेत. कोणाला कुठल्या आपल्या लेडीज सबस्क्रायबरला इथे यायचं असेल तर मी तुम्हाला नंतर ऍड्रेस सांगतोय. बघा भरपूर टाईपचे इथे पर्स आहेत.
मला अशी युनिक पाहिजे.
ए ऍड्रेस काय इथला? ऍड्रेस काय?
मंगलदास मार्केटच्या इकडे आलो, काय माहिती.
मंगलदास मार्केट आहे आणि त्यात बघा किती भारी भारी पर्स आहेत. आपलं तर काही कामाचं नाही, आपल्या खास लेडीज सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी मी दाखवते सगळं. नाही तुम्ही आतमध्ये पण नसता आलो. हा, आणि दुसरा कारण आहे आतमध्ये यायचं म्हणजे आतमध्ये मस्त एसी आहे, थंड थंड. आता इथे येऊन कसं वाटतं एवढ्या दिवसातून?
एवढ्या दिवसात
एवढ्या दिवसातून म्हणजे अख्ख्या दिवसातून र इथं मस्त एसी आहे, थंड दुकान आहे.
चांगलं वाटतंय, लय थंड वाटतं.
इथं काय घेऊ नका, अर्धाच घालू आता. कितीला आता निघतील? कितीला?
1990.
चला मग इथून. काही ना काही ना, मग येऊन असं वाटलं भांडी नाही घेणार, बरोबर घेतली. पैसा आहे बघ, मावशी मावशी पैसेवाली आहे. लग्नाला घेते का तुझे?
पैसे पडतील ना आता लग्नाला.
चला लाईनीत बाहेर या, लाईनीत बाहेर या. थांब थांब, त्यात दोघी जण राहिले. ए चला.
अरे 200 त्याचे 20 रुपयाचे पाकिट तरी घ्या तो.
ये बघा, या बारीक बारीक पोटल्या का बरं. चला बाहेर निघा. हे मावशी निघ निघ बाहेर, कुठल्या पण दुकानात घुसतात या. ते बघ तरपरतात. तुझा काय काम आहे? आल्या परत बाहेर, परत आली बाहेर. हे चौथा दुकान. हे बघा, निस्ती घुसता निस्ती बाहेर येतात.
नाही हो, आम्ही गरीब आहोत.
आता 6 वाजलेत आणि आमची शॉपिंग झालेली आहे. आमची म्हणजे यांची सगळ्यांची. तर काय काय घेतला तुम्ही? अय, तुम्ही काय घेतला?
मला काय नाही घेतलंय.
तुम्ही काय नाही घेत. तुम्ही काय घेतला? तुम्ही?
हा, ज्वेलरी घेतली.
जोरात बोल.
भरपूर काय घेतलं.
काय घेतला पण?
नेकलेस, बांगड्या.
त्या मार्केटचं नाव सांग परत.
मंगळदास.
मंगलदास. तर जेवढे पण आपले लेडीज सबस्क्रायबर असतील तर मार्केट लक्षात ठेवा, तुम्हाला काय लागलं तरी ते या न्यायला. भुवनेश्वर मार्केट काहीतरी. नवरी नवरीबाई, तुम्ही काय घेतला?
ज्वेलरी घेतली.
ज्वेलरी घेतली. हा, तर काय काय? हा, मेन गोष्ट आहे बघा, हंडे बिंडे घेतला. दाखवा हंड. हे कन्यादानाचं अंड घेतले. हे बघा, मुंबईला येऊन आपली पनवेल टाकून इकडे येऊन अंडे घेतले. जाऊ दे, काय नाही स्वस्त बिस्त.
पडते काय स्वस्त याय जायचा असतंय.
किती रुपयाने आली होती एवढी?
40 रुपये.
तर झाले यांची शॉपिंग. आता निघलोय आम्ही पण, पोचू तासाभरात घरी. मी आता तुम्हाला डायरेक्ट घरीच भेटतो. तर मित्रांनो, जवळपास 8 वाजले आपल्याला घरी पोहोचायला आणि तुम्हाला यांच्या बार्गेनिंग स्किल्स कशा वाटल्या ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही पण तिथे जायचा प्लॅन करत असाल, स्पेशल लेडीजला सांगतोय मी, तर तुम्हाला मस्जिद बंदर स्टेशनला उतरायचंय, जो की CST स्टेशनच्या आधी लागतो. आणि तिथून उतरून तुम्हाला भुलेश्वर मार्केटला जायचंय. तिथे तुम्ही काय काय भेटतं ते बघितलंच असेल. आणि तिथे जात असाल तर बार्गेनिंग स्किल तुमच्या चांगल्या ठेवा, नाहीतर आव्हाचा अव्वा भाव देऊन तुम्ही घरी याल. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.